सेल्स टार्गेटच्या नावाखाली वैद्यकीय प्रतिनिधींचा छळ, पिळवणूक व बळी घेणे बंद करण्याचा तसेच जी पी एसच्या नावाखाली पाळत ठेवण्याचा आदेश औषध कंपन्यांना द्यावा. वैद्यकीय प्रतिनिधींचा सर्वसाधारण कामकाजाचे संवैधानिक नियम तयार करावे. सरकारी हॉस्पिटल व आरोग्य व्यवस्थापनामध्ये वैद्यकीय प्रतिनिधींना प्रमोशनासाठी बंदी करणारा केंद्रीय सार्वजनिक आरोग्य खात्याचा जी आर रद्द करावा आदी मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र सेल्स अँड मेडिकल असोसिएशनच्या वतीने निदर्शने करण्यात आली. या संदर्भात या असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. V M news Marathi, Satara.
नमस्कार. आज आम्ही M S M R A Maharashtra तसेच एफ एम आर ए आणि सी यू टीच्या अंडर संपूर्ण देशव्यापी संप करतो आहे. आम्ही मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशन अ, या संपामध्ये सामील झालो आहे. या संपाची आमची प्र प्रमुख काही उद्दिष्ट आहेत. त्यामध्ये पहिलं उद्दिष्ट असं आहे की अ, श्रमिकांमध्ये आत्ता बघितलं तर जी पी एसच्या नावाखाली सिक्युरिटी सगळ्या श्रमिकांची ही केली जाते, अ, पा पाह पाहिली जाते, तर ती रद्द व्हावी. तर असे चार सेंट्रल गव्हर्नमेंटने चार अ, ब- ही काढलेले आहेत, अ, श्रमिकांचे ही करण्यासाठी चार क्लॉज काढलेले आहेत, ते क्लोज करावेत. त्याचबरोबर सेल्स प्रेशर टार्गेट ह्याच्या अ, अंतर्गत सेल्स प्रेशर करून टार्गेट अचिव्हमेंट करण्यासाठी वगैरे प्रेशर केले जातं कंपन्यांकडून मागण्या. तर आमच्या ह्या रास्त मागण्या आहेत. तसेच त्याच किमान वेतन आयोग आमचं ब- ठरलेलं आहे की सव्वीस हजार रुपये किमान वेतन आयोग आम्हाला देण्यात यावं. त्याचबरोबर दहा हजार रुपये पेन्शन मिनिमम आम्हाला देण्यात यावी. त्याचप्रमाणे आत्ता पाहिलं की एक सेंट्रल गव्हर्नमेंटमधून जी आर काढलेला आहे. त्या जी आरमध्ये असं ही केलं आहे की अ, जे सार्वजनिक अ, हे आहेत, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहेत किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहेत, त्यामध्ये मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हना आतमध्ये एंट्री देण्यात येत नाही. अ, आम्हाला तिथं आतमध्ये जाऊन आमचे सेल्स प्रमोशन करता येत नाही. अ, त तसेच ही जो जी आर काढलेला आहे तो रद्द करण्यात यावा. ह्यासाठी एकंदरीत या मागण्यांसाठी आम्ही आज अ, संपूर्ण देशव्यापी आंदोलन करत आहोत.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.